जयंत पाटलांचे दुखणे वेगळेच आहे. ते केवळ अकरा हजार मतांनी निवडून आले म्हणजे पडल्यात जमा आहे. त्यांचं पोरगं कुठेच आमदार होऊ शकत नाही. हातकणंगले लोकसभेसाठी सर्व्हे केला, तिथे पण रिझल्ट निगेटिव्ह आला. सांगलीत पण तसेच झाले. आर आर आबांचे पोरगे आमदार झाले, त्यांच्या बरोबरच्या एकाही नेत्याचे पोरगे आमदार झाले नाही. कसे होणार? तुमच्या कर्तृत्वच तसे आहे.
नव्वदचा आमदार एकटा जयंतराव आहे. अकरा हजारांनी निवडून आल्यामुळं तो पडल्यासारखा आहे. आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर आरचा पोरगा आमदार झाला आणि माझा पोरगा आमदार होत नाही, ह्याचं टेन्शन सगळ्यात जास्त जयंतरावला आहे. आणखी काही नेत्यांना पण त्यांचं नावं घ्यायला नको, हे लगेच स्फोट करतात राज्यामध्ये. आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुखणं हे आहे की आर आरचं पोरगा आमदार झालं मग आमचं कसं होणार? तुमचं कसं होणार? तुमची लायकी, तुमची क्षमता, तुम्ही काम केलेलं. जतमध्ये पण त्यांनी जतमध्ये पण चाचपणी केली होती माझ्या अगोदर. त्यांचं ती एजन्सी बिजन्सी, ती फार हुशार माणूस आहे. एजन्सीचा रिपोर्ट आला, नापास पूर्ण, काही जरी केलं तर काही होत नाही. परत त्यांनी हातकणंगले लोकसभेचा सर्वे केला, नापास. सांगलीत पुडी सोडली.